मित्रांनो, जरी सुरेश धस यांनी देवेंद्र फडणवीस यांना वाचवण्याचं काम केलं असेल तरी सुद्धा सुरेश धस यांचं सध्याचं योगदान हे वाखाणण्याजोगं आहे. मित्रांनो, सुरेश धस यांनी जे अप्रतिम काम केलेलं आहे, राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम केलेलं आहे, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन काम केलेलं आहे. भलेही ते भारतीय जनता पार्टीचे आमदार असतील, जरीही ते या सिस्टमचा भाग असतील, जरीही ते या भ्रष्ट व्यवस्थेचा भाग असतील, तरी सुद्धा मित्रांनो सध्या त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे आणि सुरेश धस यांची सर्वात महत्त्वाची भूमिका मला येथे नमूद करायची आहे, अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे की तुम्हाला कोणालाही मारण्याचा अधिकार नाही. माणूस मग तो कोणत्याही जातीतला असो, कोणत्याही धर्मातला असो, गरीब असो, श्रीमंत असो, कोणीही असो, तुम्हाला कोणालाही मारण्याचा अधिकार नाही. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जरी असले तरी शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेचा एक महत्त्वाचा भाग ते सांगताना दिसत आहेत, त्यासाठी बोलताना दिसत आहेत, त्यासाठी लढताना दिसत आहेत. आणि या सर्व पार्श्वभूमीवर त्यांनी जे आतापर्यंत आरोप केले आणि त्या संदर्भाचे सगळे पुरावे सापडत आहेत. आता तपास यंत्रणा कशा पद्धतीने काम करत आहे हे आपण पाहिलेलं आहे. सी I D असेल, एस I T असेल, यांना C C T V footage सापडत नाही तर मीडियाला ते सापडून द्यावे लागतात, सर्वसामान्य नागरिकांना ते सापडून द्यावे लागतात. अजूनही आताच्या तपास यंत्रणेमध्ये हा latest C C T V footage दाखवलेला नाही. म्हणजे तपास यंत्रणा अजूनही अजूनही वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण वाल्मिक कराडची लॉबी ही प्रशासनामध्ये खूप खूप खोलवर रुजलेली आहे. वाल्मिक कराड हा एक वटवृक्ष आहे मित्रांनो, आणि त्याची पाळेमुळे इतके इतके असे पसरलेले आहेत, त्याला अनेक फांद्या आहेत, अनेक ब्रँचेस आहेत, अनेक पानं आहेत. आणि या सर्व पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये कोणीही बोलत नसताना सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, जितेंद्र आव्हाड असतील, आणि या सर्वांमध्ये सातत्याने न थकता न थांबता सुरेश धस जे लढत आहेत हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आज त्यांनी धनंजय मुंडेंना चॅलेंज दिलेलं आहे. धनंजय मुंडे पहिल्यांदाच त्यांनी भाषण केलं, जवळपास तीस ते बत्तीस मिनिट धनंजय मुंडे बोलले आणि त्या तीस ते बत्तीस मिनिटाच्या भाषणामध्ये त्यांनी सुरेश धस यांचं नाव न घेता सुरेश धस यांच्यावर आरोप केले. सत्ताधारी पक्षातलेच लोक माझ्यावर आरोप करत आहेत, ही सल त्यांनी बोलून दाखवली. त्याचबरोबर जातीला टार्गेट केलं जात आहे, जातीची बदनामी केली जात आहे, ही सल त्यांनी बोलून दाखवली. परंतु धनंजय मुंडेंचं ते व्हिक्टीम कार्ड होतं, पळवाट होती, लपण्याचा मार्ग होता. येथे जातीपातीचा काय संबंध आहे? धनंजय मुंडे स्वतः जातीचा वापर करताना येथे दिसत आहेत, स्वतः येथे जातीच्या आड लपण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि या सर्व पार्श्वभूमीवर आज सुरेश धस यांना प्रश्न विचारण्यात आला, त्यावेळी सुरेश धस यांनी ओपन चॅलेंज दिलेलं आहे. कोणत्याही फोरमवर बसा, कोणत्याही न्यूज चॅनल्सवर बसा, लाईव्ह बसा, मी बसायला तयार आहे. परंतु धनंजय मुंडे बसायला तयार आहेत का? आता हे येणारा काळच दाखवेल. परंतु मित्रांनो, ज्या पद्धतीचं वातावरण तयार झालेलं आहे, ज्या पद्धतीने आता धनंजय मुंडेंचे खालचे अनेक सैनिक कामाला लागलेले आहेत, येणाऱ्या काळामध्ये नीट लक्षात ठेवा माझं वाक्य, सुरेश धस यांना गोत्यात अडकवण्यासाठी खूप मोठी यंत्रणा कामाला लागलेली आहे. सकाळीच मी एक कॉमेंट पाहिली, एक दुसरं एक न्यूज चॅनल्स होतं, त्याच्यावर खाली कॉमेंट होती, दमधर तुझा पण काळ येणार आहे. कॉमेंट करून सुरेश धस यांना धमकी देण्यात येत आहे. सुरेश धस यांना सुद्धा बघून घेण्याची भाषा येत आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये कोणतं ना कोणतं प्रकरण काढून मुद्दाम होऊन त्यांना अडकवलं जाऊ शकतं. आणि मित्रांनो, हे पाहावं लागणार आहे. त्यावेळेस आज धनंजय मुंडे गप्प आहेत, परंतु गप्प आहेत याचा अर्थ ते स्वस्थ बसलेले आहेत असा नाही, आतून प्रचंड अस्वस्थ आहेत. समोर येऊन बोलण्याची ताकद त्यांच्यामध्ये नाही, सत्य ॲक्सेप्ट करण्याची ताकद नाही. सत्य स्वीकारायला खूप खूप मोठं बळ लागतं मित्रांनो. जे वारकरी साधू संतांमध्ये होतं ते बळ धनंजय मुंडे यांच्याकडे नाही आणि ते बळ आज सुरेश धस यांच्या पारड्यामध्ये दिसत आहे. माणूस कसा का असेना, भारतीय जनता पार्टीचा का आमदार असेना, भारतीय जनता पार्टीचे आपण वैचारिक विरोधक आहोत हे सगळ्यांना मान्य आहे. अगदी शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे अनेक लोक सुद्धा त्यांचं आज समर्थन करताना दिसत आहेत. मित्रांनो, ही सिस्टम अशी बनलेली आहे, या सिस्टमचा भाग बनणं त्यांना अपरिहार्य आहे. असं जरी असलं तरी एक गोष्ट नीट लक्षात ठेवा, जोपर्यंत ते न्यायासाठी लढत आहेत, जोपर्यंत ते अन्यायाच्या विरोधामध्ये लढत आहेत, तोपर्यंत आपण त्यांना सुद्धा साथ देणं गरजेचं आहे. आता धनंजय मुंडे यांनी त्यांचं चॅलेंज स्वीकारावं ही या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना जाहीर मागणी आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.